भाळवणी परिसरात ऊस वाहतुकीची ट्रॅक्टर ट्रॉली पलटी, सुदैवाने जीवितहानी टळली. रोपळे, 31 ऑक्टोबर 2025. रोपळे येथून पांडुरंग साखर कारखान्याकडे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉली ट्रेलर भाळवणी परिसरात पलटी झाली. ट्रेलरचा डबर टायर तुटल्यामुळे चारचाकी ट्रॉली रस्त्याच्या मधोमध उलटली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी किंवा दुखापत झाली नाही. घटनास्थळी आढळून आले की संबंधित ट्रॅक्टरला नंबर प्लेट व इंडिकेटर नव्हता. साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाल्याने या मार्गावर ऊस वाहतूक वाढली आहे. मात्र अनेक वाहनचालक क्षमतेपेक्षा अधिक ऊस भरून तसेच सुरक्षा उपायांशिवाय वाहतूक करत असल्याने अपघातांचा धोका वाढत आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीस्वारांना अशा ट्रॅक्टरना ओव्हरटेक करताना जीव धोक्यात घालावा लागत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. काही ट्रॅक्टर चालक मोठ्या आवाजात स्पीकर्सवर गाणी लावल्याने हॉर्नचाही आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. नाणे मावळ परिसरात गेल्या काही दिवसापासून क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरलेल्या ट्रॉली तसेच दोन ट्रॉली एकाच ट्रॅक्टरला जोडून वाहतूक करण्याचे प्रकार सर्रास दिसत आहेत. वाहतूक नियमांची पायमल्ली करून सुरू असलेली ही धोकादायक वाहतूक थांबवून संबंधितावर कारवाई होणार का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.
त्याचा डाबा तुटलाय आणि ते डायरेक्ट पडली खाली.
डाबर तुटल्यामुळे पलटी झाली काय? मग एवढा लोड भरलाय, किती लोड आहे यात?
लोड काय 15, 22, 23 असेल ते. किती का?
हो. आता कुठं नाही आला, कुठल्या कारखान्याला नाही आला?
पंढरपूर, पांडुरंग, पांडुरंग.
पांडुरंग साखर कारखाना येतो काय? बरं. पहिलीच खेप आहे काही?
नाही, तिसरी.
तिसरी खेप आहे का? तो कुठलं गाव? गाव कुठलं?
कोणतं? कोणाचं? माझं?
हां.
कन्नड.
आणि ऊस कुठनं आला?
रोपळे.
रोपळ्याचा. कुणाचा आहे?
बागायतदारचं नाव सांगता येत नाही मला.
बर, ठीक आहे.